मस्त मोठी आहे. कुर्ली कुर्ली कोस टाकली मित्रांनो बहुतेक. तर टाकायलाच आली ती, टाकली नाही तिने. कवटी तर निघाली. नक्की त्याच चिंबोरीची आहे का दुसऱ्याची आहे समजा, तिचीच आहे. बघा मित्रांनो, अजून प्रोसेस आहे, टाकली पण नाही कोस. ही याची फक्त कवटी निघाली बघा, कवटी निघाली, बाकीची निघेल. बॉडी नक्की वरती नरम आहे, सॉफ्ट आहे. आता यो नरम चिंबोरा झाला असता. कोस टाकली मित्रांनो, जोडपा आहे का सिंगल आहे समजत नाही. आज पण कोस टाकलेले आहे, मस्तपैकी साईज बघा, नरम चिंबोरी, सॉफ्ट चिंबोरी आहेत. या उड्या मीडियम साईजच्यात या पण आहेत, याच्यात पण एक आहे. नमस्कार मित्रांनो, मी उमेश टंडेल तुमचं पुन्हा स्वागत करतो आपल्या Nhava-Khadi Fishing या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण आलो सकाळी सकाळी पाणी सुकता सुकता आपल्या चिंबोऱ्या पकडायला. तर आज मित्रांनो पाणी बघा जवळच आहे माझ्या पाणी, कारण जेव्हा आपण डेली यायचो तेव्हा असं टायमिंग चेंज होत राहतं. पहिले रात्री सुकतो, नंतर हळूहळू हळू सकाळ सकाळ लेट लेट सुकत जातो, असा प्रोसिजर असते आपल्या पाण्याची. तर आज पाणी सुकतोय आणि बघा या साईडला ना एक माकले आहे, तिकडे पण एक माकली होती छोटीशी, ते पण पकडली नाही. पण गरमीचे पण माकले असतात, असं काही नाही काय गरमीचे माकले, पण कमी असतात आणि छोटे साईजचे असतात. तर इथे पण आहे, तिकडे पण होते. तर आपल्याला माकल्या नाही पकडायचे, आज आपण चिंबोरे पकडणार आहेत. पाणी तर सुकतोय आणि थोडासा हल्ली वारा होते, वाऱ्यामुळे थोडीशी ती पाण्याची चिकटी किंवा खदल खदल पाणी ना ते आपले भालावर चिखलावर पसरून जाते. त्याच्यामुळे आपल्याला ना खेकड्याचे पायाचे निशाण प्रॉपर दिसत नाही, मग कधी कधी खेकडे पण बसलेले समजत नाही, मग असा इश्यू होतो आहे. मग बघू आज पाणी सुकता सुकता चालू आहे आणि आज तर लेट होईल जायला, 10 10:30 वाजता. आता आपण आलो सकाळी 6 वाजता आलो आहे. टोटल आपल्याला एवढ्यातच फलीवर प्रवास करायचा आहे. बघा हे आपण फलीवर उभं आहे सध्या. आता फलीवर नसतो उभं तर एकदम जास्त गाडलेला असतो. आता फलीवर उभा आहे तर तेवढं काय वाटत नाही. आणि आता जर आपण चिंबोरे पकडणार आहात ना, ते आपल्याला खरपी पण भेटतील आणि गावठी पण भेटेल, दोन्ही मिक्स भेटेल. कारण जेव्हा पाणी कमी सुकतं ना तेव्हा हेच भेटते का दोन्ही मिक्स भेटतात. कधी कधी पाणी सुकला बाय चान्स मग खरपी जास्त भेटतील, गावठी तेवढ्या नाही भेटणार, भेटल्या 2-3 1-2 भेटतील जास्त, पण जास्त खरपीच भेटतील. आणि जे तर मित्रांनो एक तिथं वरती चिंबोरी चालते सुक्यावर, आता जवळ जाईल ना तर बसेल बघा. गेली, बसली, बसली बघा. हे किती नाचली बघा, बघा एवढी नाचली. हे चिखल फोडलेलं दिसते तुम्हाला, एवढी अशी अशी गोल नाचली आणि इथे येऊन बसली. मस्त मोठीने सुरुवात झाली. असे सर्वच इकडं वरती असले तर मग मजा येईल, कारण जास्त शोधाची गरज नाही, फक्त नजर फिरवायची चिखलावर, केकडेच केकडे दिसतील. कुर्ला कुर्ला. तर बघा दिल पण आहे, तर आपल्याला जास्त काही दिसत नाही आणि समजत नाही. बघा ही अशी चिंबर गेली बघा, इथं बसली बघा, इथे दिसतं मला, इथं बसली. साईज भारी आहे. साईज बघा कसले. एक पुढं पण बसले चिंबोरी, तुम्हाला दाखवतोय. इथं बसलेली दिसते पण छोटी वाटते ती. इथं बसली छोट गावठी गावठी करप्यास तिथं घेतली नाही, गावठी कुर्ले. कुर्ले म्हणून घेतली नाही तर घेतली नसते. कुर्ली इटांची पण असू शकते.
कुर्ले दिसतात.
दोन बिलान गावली ते.
तर मित्रांनो बघा, इथं पण बसलेले, इथं पण लांबूनच दिसले बसलेली.
बसलेली मी त्याची म्हणा.
या पण जवळजवळ तीन भेटल्या.
हा.
एकूण जवळजवळ तीन भेटल्या ना.
हा, तुला नुकतं जागेत दोन तीन भेटल्या. मला तीन बिला भेटली ती बिलाने गावली.
बिलानं भरलेल्या भेटतील.
हा, भरलेले आहेत. शिंगाची आहे ते तखर तखर दोन मिली अखर लोद मिली. बिला.
तर मित्रांनो, फलीवर चिखल एवढा येते ना.
समजायला पाहिजे आपले नाही दरू कमती या बोलताना ती पण.
मामाला मामा बोलते समजत नाही मला, कारण डील पण तिकडे डेली येत नाही आपले ते वानेवाले मामात.
ते पोर धारते पोर आहे का पाय नाही राहत पोर. त्याला काल बलाशी वाटत होता.
कुर्ली इथंच जवळ आपल्याला तीन भेटल्या, कारण ती समज वाघिलो भेटली, बाकी सुद्धा दोन टेप, एक छोटी एक डुंगुरबुरी गावठी इथे भेटली आणि लगेच इथं एक खरपी भेटली. तर मित्रांनो, वाघील तर खूप दिसतात पण बसत नाही चिंबोरी. बघा इथं नाचलेले, बघा इथं अशी अशी नाचूनशी इथं आलेली चिंबोरी. अशा त्याचा पाण्याचे करायला नाचतील बसतील. मग ही छोटी आहे, हिला सोडून देऊ. बघा खरपे छोटे आहे, सोडून देऊ. तर मित्रांनो, इथं मोठा बिल आहे, कशाचा आहे बघूया. चिंबोरी आहे का काय आहे, समजत नाही. आहे याच्यामध्ये. बघा, आवाज येते. कोस टाकली मित्रांनो बहुतेक. तर टाकायलाच आली ती, टाकली नाही तिने. कवटी तर निघाली. नक्की त्याच चिंबोरीची आहे का दुसऱ्याची आहे समजा नाही, तिचीच आहे. बघा मित्रांनो, अजून प्रोसेस आहे, टाकली पण नाही कोस. ही याची फक्त कवटी निघाली बघा, कवटी निघाली, बाकीची निघेल.
पूर्ण बॉडी तिची वरती नरम आहे, सॉफ्ट आहे. आता यो नरम चिंबोरा झाला असता. अजून शिंगरा बघा, शिंगरा कडक आहेत, हात दिला नाही तरी चावेल. अजून खालचा भाग निघायचा आहे, फक्त वरची कवटी निघाली, पूर्ण बॉडी निघाली नाही. आणि ती निघेल थोड्या दिवसात. तर आपण हिला मस्तपैकी खायला घेऊ. तर मित्रांनो, पाणी पाहिजे तसं सुकला नाही, कमी सुकला. तर खेकड्याचे पायाचे निशाण आहेत, पण ते बसत नाही, पाण्यात जातात. तेव्हा आपण वरती शोधतोय, तर ते पायाचे इथं निशाण आहेत. आणि इथं जाऊन बघा, इथं बसलेले आहे. असे बघा, गोल फिरली, गोल फिरून इथंच बसली. मस्त साईज आहे बघा. मस्त साईज. अजून आता आपण ना ह्या साईडलाच असं वरवरती शोधू, ज्या भेटतील तो तुम्हाला दाखवतोय. तरी आपली बस की अर्धी बालदी झालेली आहे. दोन वेळा आपल्याला एकदम फुल बालदीच्या आसपास आलता, आज जास्त अर्धी झालेले आहे. बघू अजून भेटते की नाही. तर मित्रांनो बघा, आपल्याला एक इथे एक चिंबोरी भेटली, एक तिथं बसलेली आहे, तुम्हाला दाखवतोय. पहिले हिला बांधून घेऊ. एकच शिंगराचे आहे. आमच्याकडे शिंगरं बोलतात, तुमच्याकडे धांगा वगैरे बोलतात. यांचे शिंगरू तुटण्याचं एकच कारण आहे, जेव्हा कोस टाकतात तेव्हा बायचान्स होतो, नाहीतर एकमेकांचे खेकड्यांचे भांडणं होतात ना तेव्हा होतो. हे दोनच कारणामुळं शिंगरं तुटतात. शिंगरच नाही, एकमेकांना मारतात पण, असं नाही का मारत नाही, एकमेकांना मारतात पण. मस्त आहे. एक इथं पण आहे, जवळ बसलेले तुम्हाला दाखवते.
इथं बसले बघा ही. बघा इथं बसले. बाई. एक खालच्या हिशोबाने बघितलं ना, खालती तेवढी मोठी नाही, पण वरती मोठी आहेत. आणि आज जास्तीत जास्त आपल्याला एक शिंगराच्या भेटल्यात, डबल शिंगरापेक्षा एक शिंगराच्या जास्त भेटल्यात. मस्त भरलेला कुर्ला आहे. पटापट एवढी बालदी भरली. अजून आपण बघू शोधते आणि भेटतील अजून, नाही ना 10-12 भेटतीलच. बघूया किती भेटतात अजून. तर मित्रांनो इथं वाघील आहे, पाणी तर जाम सुकलं आहे. बघा ही अशी हे दिसत ना पायाच्या निशाणात, जाऊन ही इथं बसले. मस्त मोठी आहे कुर्ली, कुर्ली. मस्त दणका पीस आहे कुर्ले, कडक आहे कडक. काम मस्तपैकी झालं आपला, कडक काम झालेलं आहे. आता बघूया अजून घरी जाता जाता आपल्याला अजून भेटतात की नाही. तर काही या साईडला जाऊन ना बघा इथं बसली, 2-3 वेळा बसायचा प्रयत्न केला होता इकडे इकडं, पण बसली डायरेक्ट. मस्त मोठी साईज आहे.
बापया, बापया. बालदी भरत आली. तिसऱ्यांदा ही बालदी भरत आली मित्रांनो. बघा, एवढी भरली, एवढी, एवढीच बाकी आहे. तर मित्रांनो बघा, इथं बिल खणलेलं आहे चिंबोरीने. तर याच्यात आहे का बघूया. कोस टाकली मित्रांनो. जोडपा आहे का सिंगल आहे समजत नाही. आज पण कोस टाकलेले आहे. मस्तपैकी साईज बघा, नरम चिंबोरी, सॉफ्ट खेकडा. साईज बघा, भारी आहे. भारी सॉफ्ट खेकडा भेटलेला आहे आपल्याला मस्तपैकी. चिंबोर पण मस्त भेटलेत. बघू अजून पुढे भेटते का. तर मित्रांनो, चाललो आपण घरी आणि बघू शकता, आज आपण चिंबोऱ्यांचं काम तमाम केलेलं आहे. बघा कसल्या चिंबोऱ्या गावल्यात बघा, पूर्ण बालदी पॅक. अशा आज आपल्याला चिंबोऱ्या भेटलेल्या आहे. मला सुरुवातीला वाटलेलं का पाणी कमी सुकतोय, तर कमी गवतील, तर मग हळूहळू सुकला अजून, मग तेव्हा जास्त मिळाल्या. आता जाऊ डायरेक्ट घरी. घरी गेला तुम्हाला धुवून दाखवतो आपल्या चिंबोऱ्या. हे बघा, मस्तपैकी चिंबोरे ते. तर मित्रांनो, आपण घरी आलो आणि घरी आल्यानंतर आपल्या चिंबोऱ्या मस्तपैकी धुतल्यात, साफ पण केल्यात. तुम्हाला दाखवतोय. हे बघा, पहिले हे आपले जो अर्धा प्रोसेसमध्ये लोधा चिंबोर होता ना, हा एक आहे, तो पूर्ण लोध भेटलेला आहे. आणि या बघा, मोठ्या साईजच्या चिंबोऱ्या आहेत. ए बंदर. बघा, या मोठ्या साईजच्या चिंबोऱ्या आहेत. या उड्या मीडियम साईजच्या आहेत, या पण आहेत. तो याच्यात पण एक आहे. बघा, मस्त. तर मित्रांनो, आज मस्तपैकी आपल्याला चिंबोऱ्या भेटल्यात. तर आज चिंबोऱ्याचं आपण काम काढलेलं आहे. सलग 3 दिवस चिंबोऱ्यांचं काम काढलं. 3 दिवस आपल्याला बालदी बालदी भरून चिंबोऱ्या भेटल्यात. तर मित्रांनो, तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मित्रांनो, भेटू आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये.